संस्थापक, आपल्या सर्वांचं राष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता आई जिजाऊ आणि पराक्रमी धर्मवीर संभाजीराजे यांना वंदन करून या ठिकाणी छावा संघटनेच्या माध्यमातून संभाजीराजेंचं, छत्रपती संभाजींचं जयंतीचा कार्यक्रम हा अविरत अखंडित केला जातो आणि त्याबद्दल मी नारायण पवार, आमचे सगळे शिवभक्त, छावा संघटनेचे, ढोल पथकाचे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की या ठिकाणी अतिशय ज्याला म्हणता येईल की मनापासून शिवजयंतीच्या बरोबरच संभाजी महाराजांची देखील जयंती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपण दरवर्षी साजरी करता. खरं म्हणजे आज या सगळ्यांचा आदर्श हा या आपल्या पिढीला गरज आहे. येणाऱ्या अनेक पिढ्यांना आदर्शवत असं कार्य आपल्या या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, संभाजी महाराजांचं आहे की ज्यांनी एकही लढाई हरले नाही आणि ज्यांनी धर्मरक्षणासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, याच्यासारखा एवढा आदर्श आपल्याला जगामध्ये सापडणार नाही. असा थोर पराक्रमी असा राजा की ज्याने देव, देश आणि धर्मासाठी सर्वत्र अर्पण केलं आणि राष्ट्रासाठी सर्व अर्पण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर देखील अनेक वर्ष मोगलांना या स्वराज्यापासून दूर ठेवण्याचं काम जे आहे ते जर कोणी केलं असेल तर महापराक्रमी आपल्या या राजाने केलं. आणि म्हणून या जयंतीच्या निमित्ताने एका बाजूला तर आपण गडकिल्ल्याचं काम करतोच आहोत. गडकिल्ले हे आपलं दैवत आहे. गडकिल्ले जोपर्यंत चालत राहतील, गडकिल्ले जोपर्यंत चांगल्या स्थितीमध्ये राहतील तोपर्यंत हा विचार राहणार आहे. हा शिवविचार आहे, शिवभक्तांसाठी प्रेरणादायी विचार आहे, आमच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी विचार आहे. आणि त्याच्यामुळे मी एवढंच या निमित्ताने आव्हान आणि संकल्प करेन की छावाचे तर काम करतातच आहेत, हजारो शिवभक्त जे आहेत महाराष्ट्रामधले हे या गड किल्ल्यांना शाबूत ठेवण्यासाठी, हे गड किल्ले त्या ठिकाणी जिवंत राहण्यासाठी, या गडकिल्ल्याचं पावित्र्य ठेवण्यासाठी हजारो शिवभक्त निरनिराळ्या मोहिमा करत असतात, तोफगाडे त्या ठिकाणी बसवत असतात, महाद्वारं बसवत असतात. हे केवळ हा विचार या देशामध्ये टिकावा, हा विचार जो आहे तो या ठिकाणी पुढच्या पिढीसाठी रुजावा. आपण देखील या जयंतीच्या निमित्ताने हा संकल्प करूया की गड किल्ले आपण शाबूत ठेवू.
गडकिल्ल्याचे दुर्गसेवक म्हणून काम करू आणि जेवढे म्हणून या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर गडकिल्ले आहेत, या गडकिल्ल्यांचे आपण रक्षक पण बनू, सेवक पण बनू आणि दुर्ग दुर्गसेवक म्हणून काम करू, असा आपण संकल्प करूया. पुन्हा या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय शिवराय.